हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या Foodworld मध्ये. तर आज खूप स्पेशल अशी रेसिपी जी आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय असणार आहे स्पेशल नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता आपण अर्धा किलो या प्रमाणामध्ये mutton घेतलेलं आहे. तर बघू शकता अर्धा किलो हे प्रमाण जे आहे ते वजनी प्रमाण या प्रमाणामध्ये mutton जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आणि mutton जे आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी अगदी 2 ते 3 पाण्यामध्ये mutton जे आहे ते स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. मटणाचा झणझणीत रस्सा जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. अगदी साधी सोपी अशी रेसिपी जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता mutton जे आहे ते स्वच्छ असं आपण या ठिकाणी धुवून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच mutton जे आहे ते या ठिकाणी आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये हळद पावडर घेतलेली आणि चवीनुसार जे आहे ते आपण या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे. आणि सगळ्यात आधी हे जे आहे ते आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर बघू शकता सगळ्या बाजूने जे आहे ते हळद आणि मीठ जे आहे ते आपण कोट करून घेणार आहोत आणि एक 15 मिनिटासाठी mutton जे आहे ते आपण मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. आणि त्यानंतर कुकरमध्ये जे आहे ते mutton जे आहे ते आपण शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता 15 मिनिटं झालेली आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी पाणी देखील या ठिकाणी आपण गरम करून घेतलेलं आहे आणि कुकरसुद्धा या ठिकाणी गरम करून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपण या ठिकाणी टाकलेलं आहे 4 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल. तर तेलाचं प्रमाण जे आहे ते अर्धी वाटी या प्रमाणामध्ये घेतलं होतं आणि 4 टेबलस्पून हे प्रमाण जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आणि तेल छान कडकडीत असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला mutton जे आहे ते टाकायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये mutton जे आहे ते सर्वात आधी आपण तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता सुरुवातीला जे आहे ते यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाहीये. mutton टाकल्याच्या नंतर फ्राय करायचं आहे तेलामध्ये आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता छान असं पाणी जे आहे ते या ठिकाणी मटणाला जे आहे ते सुटलेलं आहे. हळदीचं पाणी जे आहे ते या ठिकाणी आपण केलेलं आहे. 5 मिनिटं जे आहे ते वाफ काढून घेतलेले आहे आणि त्यामध्येच त्यासोबतच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर गरम पाण्याचा वापर या ठिकाणी आपण केला होता आणि कुकरमध्ये मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या ज्या आहे ते आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. आणि त्यासोबतच या ठिकाणी करणार आहोत वाटणाची तयारी. तर इथे वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी घेतलेले आहेत आपण 5 ते 6 मध्यम आकाराचे कांदे, त्यासोबतच ओला नारळाचा किस घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर, आलं, लसूण आणि त्यासोबतच हिरव्या मिरच्या देखील या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत. तर कांदा जो आहे तो आपण साल काढून घेतलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याला त्याच्या अशा उभ्या स्लाइस ज्या आहेत त्या ठिकाणी आपण करून घेतलेल्या आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये कांदा जो आहे तो आपण उभा चिरून घेणार आहोत आणि सुकं खोबरं त्यासोबतच ओला नारळाचा देखील आपण या वाटणामध्ये वापर करणार आहोत. तर बघू शकता कांद्याचे छान असे स्लाइस जे आहे ते या ठिकाणी आपण करून घेतलेले आहेत आणि कांदा जो आहे तो आपण या ठिकाणी भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी तवा जो आहे तो गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा जो आहे 6 ते 7 मध्यम आकाराचे कांदे जे आहे ते आपण या ठिकाणी घेतले होते आणि छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा जो आहे खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये 1 टेबलस्पून जे आहे ते आपण तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्याच्या नंतर कांदा जो आहे तो खरपूस असा भाजायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, रंग चेंज होईपर्यंत छान असा भाजून घेतलेला आहे. आणि एकीकडे आपल्या कुकरच्या देखील या ठिकाणी शिट्ट्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि त्यासोबतच कांदा देखील या ठिकाणी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. आणि त्यासोबतच इथे आपल्याला सुक्या खोबऱ्याचा तुकडा जो आहे तो सुद्धा थोडासा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीमध्ये सुकं खोबरं सुद्धा आपण गॅसवरती भाजून घेतलेलं आहे आणि एक एक करून हे वाटण जे आहे ते आपण तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी कांदा जो आहे तो आपण वाटून घेणार आहोत. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण हे सर्व साहित्य जे आहे ते एक एक करून जे आहे ते आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता यामध्ये आपण ओल्या नारळाचा देखील या ठिकाणी वाटणामध्ये वापर केलेला आहे आणि झाकण ठेवून छानशी अशी पेस्ट जी आहे ती आपण या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीमध्ये वाटण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. mutton देखील या ठिकाणी आपण शिजलं गेलेलं आहे. तर बघू शकता पाणी जे आहे ते आपण टाकलं होतं आणि छान असं mutton जे आहे, हळदीतलं mutton जे आहे ते या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. आणि आता आपण तयार करणार आहोत मटणाचा झणझणीत रस्सा. तर या ठिकाणी आपण कुकरमध्येच mutton जे आहे ते शिजून घेतलं होतं आणि त्यामध्येच आपल्याला हे वाटण जे आहे तर 1 वाटी या प्रमाणामध्ये वाटण जे आहे ते आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे काही मसाले घेतलेले आहे, त्यामध्ये मालवणी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला, रेड चिली पावडर त्यासोबतच या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. ह्या मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर बघू शकता मटणाला छान अशी उकळी आलेली आहे. वाटण जे आपण यामध्ये टाकलेलं त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत काही मसाले. तर बघू शकता मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आवडीनुसार कमी अधिक प्रमाण जे आहे ते आपण करू शकतो. आणि छान अशी वाफ जी आहे ती काढून घेणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनटं mutton जे आहे झाकण ठेवून आपण शिजून घेणार आहोत. तर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि पुन्हा एकदा मध्यम गॅसवरती mutton जे आहे ते आपण या ठिकाणी शिजवून घेणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार होणारा मटणाचा झणझणीत रस्सा आज आपण बनवलेला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून मटणाचा हा रस्सा जो आहे तो आपण सर्व करणार आहोत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी नक्की नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching.